नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. सह्याद्री हॉस्पिटल डेक्कन पुणे येथे पेशंट सुधा जयप्रकाश तागडे हा पेशंट गेल्या सात ते आठ दिवसापासून सह्याद्री हॉस्पिटल डेक्कन ते व्हाईट ब्लड सेल्स या आजाराला त्रस्त असल्याने या पेशंटचं आज दुःखद निधन झालं. निधन झाल्यानंतर पेशंटच्या नातेवाईकांकडे हॉस्पिटलचे बिल भरण्यासाठी व गरीब परिस्थिती असल्यामुळे मयतांचे टोटल बिल एक लाख सत्याहत्तर हजार तीनशे पन्नास रुपये एवढा आकारण्यात आला असता पेशंटच्या नातेवाईकांनी टायगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष जालिंदर भाऊ जाधव यांना कॉल केला आणि मयत पेशंटबद्दल माहिती देण्यात आली. जालिंदर भाऊ जाधव यांनी माननीय रमेश मामा गणगे यांना फोनद्वारे चर्चा करून संबंधित पेशंटच्या नातेवाईकाला भेटण्यास सांगितले. तात्काळ रमेश मामा गणगे यांनी सह्याद्री हॉस्पिटलच्या मॅनेजमेंट व हॉस्पिटलचे वरिष्ठ पुजारी साहेब यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर आणि या आरोग्यमंत्री डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव वसंत साहेब यांचे पी ए अनबोले साहेब यांच्याबरोबर रमेश मामा गणगे यांनी चर्चा केली आणि तात्काळ कुठलाही विलंब न लावता आरोग्यमंत्री यांचे पी ए अनबोले साहेबांनी हॉस्पिटलला फोन करून एक लाख सत्याहत्तर हजार असे मयत पेशंटचे बिल कमी करण्यात आले. त्यामुळे पेशंट यांच्या सर्व नातेवाईकांनी आणि रमेश मामा गणगे यांच्याबरोबर तर मयत पेशंट यांच्या नातेवाईकांची कुठलीही ओळख नसताना एक फोन करून माहिती देण्यात आली व तात्काळ मयत पेशंटचे सर्व बिल माफ करण्यात आले.
आमचे पेशंट काल वारले असल्यामुळे बिल भरायला पैसे नव्हते. एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये बिल आलं होतं. आम्ही कुठली ओळख नसताना रमेश मामा गणगे यांना कॉल केला. त्यांनी त्वरित तानाजी सावंत साहेबांना कॉल करून त्यांच्या पी एनशी आमचं पूर्ण बिल माफ केलं. त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
व पेशंटच्या सर्व नातेवाईकांनी सह्याद्री हॉस्पिटलच्या सर्व डॉक्टर्स व प्रशासनाचे या ठिकाणी आभार मानले. सतत गेल्या पाच सहा वर्षापासून रमेश मामा गणगे हे गोरगरीब कष्टकरी यांची हॉस्पिटलची बिलं कमी करत असतात व मयत पेशंटच्या नातेवाईकाला त्यांच्या महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसच्या माध्यमातून मदत करत असतात. हेच मामांची महाराष्ट्रभर एक ओळख निर्माण झाली आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.